आज गुजराती पद्धतीने कढी बनवली, अप्रतिम होते. आपण दरवेळेला कढी बनवण्याची पद्धत आपली वेगळी असते, पण या पद्धतीने एकदा कढी बनवून बघा, खूप सुंदर होते. काय करायचं, घरातलं दही आहे ना ते 1 कपभर घेतलं. 1 कपभर या दह्यामध्ये एक पाव कप मी इथे डाळीचं पीठ घातलं. म्हणजे 1 कपभर दह्यामध्ये पाव कप डाळीचं पीठ आणि दही हे आपलं आंबट असलं पाहिजे. 5-6 पाकळ्या लसणीच्या घातल्या. नंतर ह्याच्यामध्ये मिरच्या 2 मोठ्या घेतल्या होत्या मी, त्या कट करून घेतल्यात. नंतर ह्याच्यामध्ये आपण आल्याचे 2 छोटे तुकडे मी घालून घेतलेले आहेत. आता याला झाकण लावून मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. मिरची आणि आलं थोडंसं जरी असं अख्खं राहिलं तरी चालू शकतं, असं काही नाही की एकदम त्याचं पेस्ट झाली पाहिजे, ते पण छान लागतं. मिरचीचा आपल्याला फक्त तिखटपणा हवा असतो. ह्याच्यामध्ये 3 कप मी पाणी घालून घेतलं. ज्या कपाने दही घेतलं होतं ना त्याच कपामध्ये 3 कप पाणी घालून घेतलं. आणि मग आपण आता फोडणीची तयारी करायची आहे. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये आंबट दही घेतलेलं आहे हे लक्षात घ्या. आंबट दह्यानेच कढी अगदी अप्रतिम होते. छान हलवून घ्यायचं त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच आणि मग फोडणीची तयारी करायची. फोडणीमध्ये इथे तेल नाही घातलेले, तूप घातले. तर एक मोठा चमचा मी इथे तूप घालून घेतलेलं आहे. ते वितळलं ना की मग ह्याच्यामध्ये 1 चमचाभर मोहरी आणि 1 चमचाभर जिरं घालून घ्यायचं. मोहरी आणि जिरं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे ह्याच्यामध्ये. जिरं तर हवंच कढीमध्ये, कढी जिऱ्याच्या शिवाय होऊच शकत नाही. नंतर ह्याच्यामध्ये थोडे मी खडे मसाले घालून घेतले. त्या खड्या मसाल्यांमध्ये मी 2 छोटे तेजपत्ता आहेत ना ते घालून घेतले. नंतर याच्यानंतर 2 मिरच्या घालून घेतल्या. या तिखट मिरच्या आहेत, तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही बेडगी मिरची पण घालू शकता. एक स्टारफूल घालून घेतलं. नंतर एक छोटासा दालचिनीचा तुकडा घातला आणि 2-3 लवंगा घातल्या ह्याच्यामध्ये. आणि कढीपत्ता, कढी बनवायची असेल तर कढीपत्ता हा हवाच, त्यामुळे कढीपत्त्याचं मी एक 10-12 पानं ह्याच्यामध्ये घालून घेतली. फोडणी छान तडतडली ना की गॅस एकदम बारीक करायचा किंवा बंद करायचा आणि मगच आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ताकाचं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. गॅस मोठा ठेवायचा नाही, नाहीतर खूप जास्त उडेल, त्यामुळे गॅस एकदम बारीक ठेवूनच हे मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. मिश्रण घालून झालं की छान ढवळून घ्यायचं. ढवळून झालं की मग एक उकळी येईपर्यंत असंच ठेवायचं. हे बघा छान असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. तुम्ही एकदा अशा पद्धतीने कढी करून बघा. आपण ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकलेलं असल्यामुळे कढीला घट्टपणा येतो, पण त्याला थोडीशी उकळी येऊ द्यावी लागते. आता एक 5 मिनटं मोठ्या गॅसवरती उकळी येऊ द्यायची. हे बघा अशी छान अशी उकळी आली की पुन्हा गॅस बारीक करायचा. थोडीशी कढी घट्ट होते डाळीच्या पिठामुळे. हे बघा किती छान अशी आपली कढी तयार झाली. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने कढी करून बघा, प्रेमात पडाल इतकी अप्रतिम चव येते ह्याची, खूप सुंदर चव येते.
माझ्या आईच्या घरी आई सेम अशीच कढी बनवते. आणि हो, या कढीमध्ये बिलकुलही हळद घालत नाहीत, बिना हळदीचीच ही कढी बनवली जाते. आता उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि 2 चमचे तरी साखर घालून घ्यायची. साखरही ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, त्याच्याने थोडासा आंबट गोडपणा येतो कढीला. पण तुम्हाला जर साखर आवडतच नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. गूळ किंवा साखर ह्याच्यामध्ये घालायची आंबट गोडपणा येण्यासाठी. बरं, आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, ती सुद्धा महत्त्वाची आहे. त्याचासुद्धा एक वेगळाच वास असा छान येतो कोथिंबीरीचा. कोथिंबीर घालून झाल्यानंतर एक 5 मिनटं बारीक गॅसवरती ती उकळू द्यायची. खूप छान कढी तयार होते आपली. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर मला एक कमेंट नक्की करा. कमेंट केले की मला छान वाटतं, नवनवीन रेसिपीज पुन्हा आणाव्या असं वाटतं आणि उत्साह निर्माण होतो. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. हे बघा, आपली ही कढी इथे छानपैकी तयार झाली. ही कढी भातावर किंवा तुम्ही जर का मुगाच्या डाळीची खिचडी केलीत ना तर त्यावर अप्रतिम लागते. मी आता भाताबरोबर मला कढी खायला खूप प्रचंड आवडते. पोळीबरोबरही ही कढी खूप सुंदर लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, भातावर कढी घालायची आणि कढी भात खायचा, टेस्टच वेगळी. संध्याकाळच्या जेवणामध्ये तर माझ्याकडे आठवड्यातून 2 ते 3 वेळा तरी कढी भात किंवा कढी खिचडी असतेच. तुम्ही काय बनवता संध्याकाळच्या वेळेला जेवणात मला नक्की सांगा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.